हॅलो.
हॅलो सर, नमस्कार. मी पाद्ये मॅडम बोलते.
हां, बोला की मॅडम.
शुगर बरोबर झाली माझी.
झाले काय?
हो.
बरं बरं, किती आहे शुगर आता?
Thank you. तुमच्या औषधाने फरक खूप पडला.
बरं बरं, शुगर किती आहे आता?
आता 97 आहे आणि हा 100 आहे.
जेवणा अगोदरची? हां.
100 पण नाही.
जेवल्यानंतर. बरं बरं.
हो.
कधी चेक केली?
आता त्या काल परवा केलेली आहे.
बरं, रिपोर्ट काढला त्याचा?
हो.
बरं, रिपोर्ट पाठवून द्या. आणि आता काय त्रास तुम्हाला काय?
हा.
तरी काय त्रास व्हायचा त्रास वगैरे काय आता आहे काय? थकवा, अशक्तपणा वगैरे काय?
हा, त्रास वगैरे वाटला, पुन्हा जर वाटलं घ्यावं तर मी मागवीन.
नाही तर काय आहे का आता?
आता काहीच नाही मला.
बर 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 बर. आणि किती महिने तरी घेतलं तुम्ही?
8 महिने घेतलं.
हो का? बर बर बर. म्हणजे तुमचं वय जरा जास्त असल्यामुळे घ्यावं लागलं.
<laughs> हो.
तरी वय किती आहे तुमचं?
आता माझं वय 71 आहे.
हा, त्यामुळे जरा जास्त घ्यायला लागेल. जरा कमी असलं की जरा लवकर कवर होतोय.
हो हो.
बर बर, आहे ना सगळे व्यवस्थित आता?
हा, चला.
चालतं, रिपोर्ट जरा पाठवून द्या मला.
हा.
रिपोर्ट तुमचं शुगरचा काढलेला.
हो हो.
हा, व्हॉट्सअपला पाठवा.
हो हो.
हा, ठीक.
चल.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार मॅडम.
बोला.
मी समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूरहून बोलतोय.
बोला.
हां, आपलं अभिनंदन करण्यासाठीच फोन केलेला की आमचे जे संतोष पवार म्हणून जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्ही अँटॉक्स डी, अँटॉक्स टी घेतलेला होता.
अरे. <laughs> हो हो. हो हो.
आणि मला वाटतं 7 का 8 महिने घेतला ना तुम्ही?
8 महिने.
अच्छा, 8 महिने घेतला आणि
माझं वय तसं होतं ना, वय 71 माझं.
हो का? हां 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 हां, बरोबर.
त्यामुळे.
तरी आता पूर्ण नॉर्मल शुगर झाली तुमची.
हो हो, डॉक्टरांनीच बंद केलं.
हो हो, नाही, खूप ऐकून खूप छान वाटलं की ह्या वयात सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलाय.
डॉक्टरांचं.
भले 8 महिने घ्यायला लागले तरी काय हरकत नाही, पण पूर्ण कव्हर झालं ते.
हो हो हो.
आणि आता तुमच्या फिलिंगमध्ये पण म्हणा भरपूर बदल झालेला असेल,
<laughs>
ते चांगलं वाटत असेल तुम्हाला, काय अडचण नाही.
हो.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे. अभिनंदन तुमचं की शुगरमुक्त तुम्ही झालेला आहात.
हा. हो हो.
आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनचं पण नाव होईल आणि तुमच्या माध्यमातून तुमच्या मैत्रिणी असतील किंवा नातेवाईक असतील, हे जे काय जेवढे काय लोक जवळचे लोक आहेत ह्यांच्यामध्ये सुद्धा अनेक लोकांना हे प्रॉब्लेम असू शकतात.
हो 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 हो.
तर तुम्ही हक्कानं आणि कॉन्फिडन्सनं तुम्ही त्यांना सांगू शकता की बाबा ह्या अँटॉक्स डी किंवा अँटॉक्स टी मुळे.
हो हो, बरोबर आहे. मी माझ्या भाचीला सांगितलं, बहिणीच्या मुलीला, तिला पण आहे ना.
हो का? मग त्यांनी चालू केलं काय?
म्हटलं हे बघ. हां.
हां, केलं वाटतं. ती कळव्याला राहते, मी पालघरला राहते.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, काय अडचण नाही, पण सांगत राहा तुम्ही, लोकांचं पण चांगलं होऊ दे.
हो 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 हो.
आणि कधी कोल्हापूरला येणं झालं तर या एकदा ऑफिसला भेट देऊन जावा.
जरूर येईन हां.
हो हो, नक्की नक्की नक्की.
हां, धन्यवाद sir.
चालेल. हो, okay, thank you madam.
Sir, हां, thank you.
Thank you.